नमस्कार भावांनो, प्रो कबड्डी सीझन दहाची मॅच नंबर एकोणतीस आणि तीस या झालेल्या आहेत. तर या मॅचनंतर पॉईंट्स टेबलमध्ये काय काय चेंज झाला आहे, कोणती टीम टॉपला आहे, कोणती टीम कुठे आहे, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर आजच्या दिवसाच्या दोन मॅचेस झाल्या, त्याच्यामध्ये मॅच नंबर एकोणतीस ती होती बेंगॉल वॉरियर्स आणि युपी योद्धामध्ये. ती मॅच ही ती मॅच ही टाई झाली आहे, म्हणजे दोघी टीमांचे सारखे स्कोअर झाले आणि ती मॅच ही बराबरीमध्ये संपली आहे. या मॅचमध्ये बेंगॉल वॉरियर्सकडून नितीन दनकर याने एकूण दहा रेड पॉईंट घेतले, त्याचबरोबर मनिंदर सिंग याने नऊ रेड पॉईंट घेतले, श्रीकांत जाधव याने सहा रेड पॉईंट घेतले, आपल्या महाराष्ट्रातील खेळाडू शुभम शिंदे याने चार टॅकल पॉईंट आणि दर्पण चौहान याने तीन टॅकल पॉईंट घेतले. आणि युपी योद्धाकडून सुरेंदर गिल याने एकूण एकट्याने अठरा रेड पॉईंट घेतले, त्याचबरोबर विजय मलिक याने सात रेड पॉईंट घेतले आणि गुरदीप सांगवान याने एकूण तीन टॅकल पॉईंट घेतले. एकूण अशी ही पहिली मॅच झाली, ती मॅच दोघांमध्ये टाई झाली आहे. असे एकूण बंगाल वॉरियर्सच्या या सीझनला दोन टाई झाले आहेत भावांनो, त्याच्यामध्ये दोन्ही पण बंगालच्याच आहेत. तर मॅच नंबर तीस ही झाली म्हणजे पुणेरी पलटण आणि दबंग दिल्ली यांच्यामध्ये. तर ही मॅच पुणेरी पलटणनी एकूण सात पॉईंटने जिंकली आहे. या मॅचमध्ये पुणेकडून असलम इनामदार यांनी एकूण सात रेड पॉईंट आणि एक टॅकल पॉईंट घेतला आहे. त्यामध्ये मोहित गोयत यांनी सात रेड पॉईंट घेतले, त्याचबरोबर संकेत सावंत यांनी तीन टॅकल पॉईंट घेतले. आणि दबंग दिल्लीकडून आशिम मलुक याने एकूण नऊ रेड पॉईंट घेतले आणि योगेश दहिया यांनी एक रेड पॉईंट आणि तीन टॅकल पॉईंट घेतले. असे एकूण पुणेरी पलटणने खूपच चांगलं प्रदर्शन दाखवत ही मॅच जिंकलेली आहे. भावांनो, या मॅचमध्ये एक आपल्याला बघायला मिळालं ते म्हणजे आपल्या महाराष्ट्रातील आकाश शिंदे हा जो खेळाडू आहे तो स्टार्टिंग सेवनमध्ये नाही होता, परंतु त्याला सबस्टिट्यूट म्हणून घेतलं होतं आणि तो सुद्धा खेळायला आला होता. त्याने एकूण या मॅचमध्ये तीन रेड पॉईंट घेतले होते. आकाश शिंदेला बाहेर ठेवण्याचं कारण काहीच नाही आहे भावांनो, पण खूपच कबड्डी प्रेमींना असं पा वाटतंय की आकाश शिंदे कशामुळे बाहेर राहिला आहे, कोणालाच त्याचं कारण माहीत नाही आहे. पण भावांनो, मी माझ्या सोर्सेसनुसार माहिती पडला आहे की आकाश शिंदेला बाहेर ठेवण्याचं कारण एकच आहे की टीमचा तो खूपच चांगला रेडर आहे, त्या रेडरला काही दुखापत नको व्हायला पहिल्या मॅचेसमध्ये, त्यासाठी त्याला जे शेवटच्या मेन मॅचेस राहणार त्याच्यासाठी ठेवला आहे. तर असंही पुणेरी पलटणने त्यांच्या होम लेगमध्ये दुसरी जीत ही अर्जित केली आहे. तर चला तर पॉईंट्स टेबलकडे वळूया, नेमकं काय काय चेंजेस झाले आहेत. तर पॉईंट्स टेबलमध्ये सगळ्यात मोठा पहिलाच बदल झाला आहे तो म्हणजे आपल्या पुणेरी पलटण टीमचा. पुणेरी पलटण ही टॉपला आली आहे. पुणेरी पलटणने एकूण पाच मॅचेस खेळल्या आहेत, त्याच्यामध्ये चार मॅचेस जिंकले आहेत आणि फक्त एकच मॅच हारली आहे, म्हणून पुणेरी पलटणकडे एकूण एकवीस पॉईंट आहेत. दोन नंबरला आहे ती म्हणजे बेंगॉल वॉरियर्स. बेंगॉल वॉरियर्सने एकूण सहा मॅचेस खेळले आहेत, त्याच्यामधल्या तीन जिंकले आहेत आणि एक मॅच हारली आहे आणि दोन मॅचेस टाय आहेत, म्हणून त्यांच्याकडे एकूण एकवीस पॉईंट आहेत. नंबर तीनवर आहे ती म्हणजे गुजरात. गुजरातने सुद्धा पाच मॅचेस खेळले आहेत, त्याच्यामधल्या तीन मॅचेस जिंकले आहेत आणि दोन मॅचेस हारले आहेत, म्हणून त्यांच्याकडे सतरा पॉईंट आहेत. नंबर चारवर आहे ती म्हणजे आपली यू मुंबा. You मुंबाने सुद्धा पाच मॅचेस खेळले आहेत, पाचीपैकी चार मॅचेस जिंकले आहेत, दोन मॅचेस हारले आहेत, म्हणून त्यांच्याकडे सुद्धा सोळा पॉईंट आहेत.
नंबर पाचवर आहे ती म्हणजे युपी योद्धा. युपी योद्धाने सुद्धा पाच मॅचेस खेळले आहेत, त्याच्यामधल्या दोन मॅचेस जिंकले आहेत, दोन मॅचेस हारले आहेत आणि एक मॅच ही टाई झाली आहे, ती म्हणजे आजचीच मॅच. त्याच्यामध्ये एकूण त्यांच्याकडे पंधरा पॉईंट आहेत. नंबर सहावर आहे ती म्हणजे जयपूर पिंक पॅन्थर्स. जयपूरने सुद्धा पाच मॅचेस खेळल्या आहेत, त्याच्यामध्ये दोन जिंकल्या, दोन हारल्या आणि एक मॅच ही टाई झाली आहे, म्हणून त्यांच्याकडे सुद्धा पंधरा पॉईंट आहेत. सात नंबर आहे हरियाणा स्टीलर्स. हरियाणा स्टीलर्सने चार मॅचेस खेळले आहेत, त्याच्यामधल्या तीन जिंकले आहेत, एक हारले आहे, असे एकूण त्यांच्याकडे पंधरा पॉईंट आहेत. नंबर आठवर येते ती म्हणजे बेंगलुरू बुल्स. बेंगलुरू बुल्सने सहा मॅचेस खेळले आहेत, एकूण त्यांच्याकडे दोन मॅचेस जिंकले आहेत, चार मॅचेस हारले आहेत, म्हणून त्यांच्याकडे एकूण चौदा पॉईंट आहेत. नंबर नऊवर येते ती म्हणजे पटना पायरेट्स. पटना पायरेट्सने पाच मॅचेस खेळले आहेत, पाचपैकी दोन जिंकले आहेत आणि तीन हरले आहेत, म्हणून त्यांच्याकडे बारा पॉईंट आहेत. दबंग दिल्लीचं सुद्धा तसंच काहीतरी आहे, त्यांच्याकडे सुद्धा पाच मॅचेस खेळले आहेत, दोन मॅचेस जिंकल्या, तीन मॅचेस हारल्या, म्हणून त्यांच्याकडे सुद्धा बारा पॉईंट आहेत. नंबर अकरावर आहे ती म्हणजे तमिळ तलावास. तमिळ तलावासने चार मॅचेस खेळले आहेत, दोन मॅचेस जिंकल्या, दोन मॅचेस हारल्या, म्हणून त्यांच्याकडे दहा पॉईंट आहेत. आणि शेवटच्या नंबरवर अजूनसुद्धा तेलुगू टायटन्सच आहे. तेलुगू टायटन्सने पाच मॅचेस खेळल्या आहेत आणि पाचही मॅचेस हारले आहेत, म्हणून त्यांच्याकडे फक्त दोन पॉईंट आहेत. तर भावांनो, तुम्हाला आपल्या K B D Marathi YouTube चॅनलतर्फे काहीतरी सांगायचं आहे. विषय असा आहे की आता I P एलसुद्धा जवळ आले आहे, म्हणून आपला विचार होतोय की आपण कबड्डी रिलेटेडच I P एलचे व्हिडिओसुद्धा आणायचे, प्रो कबड्डी बरोबरच I P एलचे व्हिडिओसुद्धा आपण या चॅनलवर अपलोड करू असा माझा विचार होतोय. तर या विषयावर मी तुम्हालाच तुमचंच मत घेणार आहे. तर या विषयावर मी विचार केला, परंतु याच्यासाठी तुमचंच मत घेणं बरोबर आहे. त्याच्यामुळे तुम्हाला काय वाटतं, मी ते व्हिडिओ अपलोड करायला पाहिजे का, ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि असेच आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब.